नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. आपण पाहू शकता हा बी एस एन एलचा खांबा असाच पडलेला आहे. कुठली दुर्घटना होण्याची वाट बघता का? B S N L Bharat Sanchar Nigam limited, कुठली दुर्घटना होण्याची वाट बघताय का? तुमचे जे खांब आहे ते काढून देऊ ना तुम्ही. इथे कशाला ठेवलेत? इथे लहान मुलं वगैरे खेळतात, ते पडला बिडला कोणत्या अंगावर कोण जिम्मेदार? जर गरज नाही आहे ना तुमच्या खांबांची तर घेऊन जावा ना. काय करायचं आहे इकडे? अशा प्रकारे पडले खांब असे योग्य वाटत का तुम्हाला? पाहू शकता, भारत संचार निगम लिमिटेड तुम्हाला बोलतोय मी. हे जर असे खांब पडत असतील तर कशाला पाहिजे? त्याचे योग्य निर्गती लावा. पाहू शकता तुम्ही, आपण आहे दत्त मंदिर इथे. एरिया पाहून घ्या. इथे अशा प्रकारे खांब पडले आहेत बघा. इथे कोणाचे अपघात होण्याची वाट बघताय का? कुठली दुर्घटना होण्याची वाट बघताय का तुम्ही? हे इथे बरेच असेच खांब आहेत जे काय कामाचे नाही आहेत. आणि बी एस एन एल तुमचं आता काहीच चालत नाही ना, तर कशाला ठेवले आहेत ते खांब? काढून द्या. आणि अजून एक विनंती आहे तुम्हाला, जर तुमचे बी एस एन एलचे टावर एखाद्या बिल्डिंगवर असतील आणि आता काय उपयोगात येत नसेल तर ते सुद्धा काढून द्या तुम्ही, कारण त्याच्यामुळे नागरिकांना पण त्रास होतो. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. धन्यवाद. आणि एरिया पाहून घ्या, या एरियामध्ये जर तुमचे खांब आहेत तर भरपूर खांब आहे तुमचे बी एस एन एलचे, ते काढून द्या तुम्ही. जय महाराष्ट्र.